सोलापूर रेल्वे स्टेशन येथे माझ्या मैत्रिणीशी का बोलतो म्हणून एकावर कोयत्याने केले वार, सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल. सोलापूर रेल्वे स्टेशन येथे माझ्या मैत्रिणीशी का बोलतो असे म्हणत एकावर कोयत्याने वार केल्याची घटना घडली आहे. याबाबत सुरेखा रंगसिद्ध राऊतराव, वय वर्षे पंचेचाळीस, राहणार फॉरेस्ट रेल्वे लाईन, सोलापूर यांनी सदर बाजार पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत सदर बाजार पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजल्यापासून ते अकरा वाजण्याच्या दरम्यान रेल्वे स्टेशन गँगमॅन ऑफिस समोर फिर्यादीचा मुलगा आकाश राऊतराव यास त्याचा मित्र शंकर वाडकर, राहणार बाळे, याने त्याची मैत्रीण गीता हिच्याशी का बोलतो याने तिची मैत्रीण हिच्याशी का बोलतो या कारणावरून कोयत्याने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने आकाशच्या डोक्यावर, मानेवर, खांद्यावर, हातावर व पाठीवर इतरत्र वार करून गंभीर जखमी केले. म्हणून आरोपी शंकर वाडकर याच्या विरुद्ध सदर बाजार पोलिसात दिनांक सव्वीस मार्च रोजी पहाटे चार वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक संजीवनी भट्टे या करीत अस अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक संजीवनी भट्टे या करीत आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.